Ramakrishna Hari. Maharashtra ही साधू संतांची भूमी आहे. महाराष्ट्रातल्या साधू संतांनी अनिष्ट परंपरा, अनिष्ट रूढी या सर्व मिटविण्यासाठी, थांबविण्यासाठी अहोरात्र परिश्रम केले आहे. परंतु साधू संतांनी जी विचारांची निर्मिती आपल्यामध्ये केली ती विचारांची निर्मिती आज कुठंतरी शिथिल झाली आहे, संत झाली आहे असं वाटतं. याचं कारण आहे, आज महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी जर आपण पाहायला गेलं तर व्हॅलेंटाईन डे सारखे सण उत्सव साजरे केले जातात. अरे, ज्या राष्ट्रामध्ये मातृपितृपूजन व्हायला पाहिजे त्या राष्ट्रामध्ये व्हॅलेंटाईन डे कशाला? अहो, हाच व्हॅलेंटाईन डे थांबविण्यासाठी परमपूज्य संत आसाराम बापूंनी जे खूप मोठं आंदोलन केलं होतं, हिंदू धर्मरक्षा मंच नावाचा एक मंच स्थापन केला होता, तो देशभर या मंचाचं हिंदू धर्मासाठी काम चालू होतं. आणि हे काम थांबवण्यासाठी एक षडयंत्र रचलं गेलं. परमपूज्य बापूजीवरती बलात्काराचा खोटा आरोप करण्यात आला. खरं जर पाहिलं तर जी तक्रार होती ती फक्त विनयभंगाची होती. त्या संबंधीचे सर्व कागद पुरावे कोर्टात सादर झाले, परंतु न्यायव्यवस्थेच्या डोळ्यावरती जी पट्टी बांधलेली आहे त्या पट्टीमुळे हा सगळा गोंधळ झाला आहे. हा सगळा खेळ आहे ईसाईकरणाचा. दीडशे वर्ष संघर्ष करून आपल्या स्वातंत्र्य वीरांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि त्याच देशाला आपण पारतंत्र्यात टाकण्यासाठी पुन्हा प्रयत्नशील आहोत. ज्यावेळेस इंग्रज भारतातून निघून गेले त्यावेळेस इंग्रजांनी आपलं बीज इथं रोवून गेले, कॉन्व्हेंट प्रणाली इथे रोवून गेले आणि त्या कॉन्व्हेंट प्रणालीच्या माध्यमातून आपल्या देशाचं ईसाईकरण करण्याचं काम सध्या सुरू आहे. आसाराम बापूंनी हिंदू धर्मरक्षा मंचाच्या वतीने एक अभियान सुरू केलं. त्याच्यामध्ये मातृपितृपूजन असेल, बालसंस्कार असेल, देव, देश आणि धर्म याबद्दल जागरूकता निर्मितीचं काम असेल. आणि हे काम पाश्चात्य संस्कृतीला नकोसं होतं. ज्या इंग्रजांनी दीडशे वर्ष आपल्यावरती राज्य केलं त्यांची पिलावळ इथं सोडून गेले, त्या पिलावळीला नको होतं. इंग्रजांनी त्या पिलावळीला शासनामध्ये बसवलं, राज्यकर्त्यामध्ये बसवलं आणि त्या राज्यकर्त्याच्या वतीने या सर्व हिंदू धर्मरक्षा अभियानाला विरोध करण्याचं षडयंत्र रचलं गेलं. एकटे आसाराम बापूच याचा बळी नाहीयेत. आसाराम बापू आपणा सर्वांना माहिती आहेत म्हणून आपण बोलतो, पण असे कित्येक हिंदू संत आहेत, हिंदू चरित्र सांगणारी मंडळी आहेत, यांच्यावरती वारंवार षडयंत्र रचून आरोप केले जातात. तुम्हा सर्व युवकांना, सर्व हिंदू बांधवांना, हिंदू भगिनींना आवाहन करतो आम्ही, जागे व्हा. जर आज तुम्ही जागे नाही झाला तर पुढच्या पिढीला पारतंत्र्यात राहण्याशिवाय पर्याय नाही. संत आसाराम बापूंना कारागृहामध्ये योग्य उपचार दिला जात नाही.
त्यांच्या भाच्याचं निधन झालं, त्याचा अंत्यविधी करण्यासाठी त्यांना जाऊ दिलं नाही. त्यांच्या भगिनी त्यांना भेटायला गेल्या, त्यांना जाऊ दिलं नाही. पण कसाबसारख्या आतंकवाद्याला लाहोरवरून बिर्याणी आणून खाऊ घातली जाते. एक आतंकवादी आपल्या देशाच्या, आपल्या राष्ट्राच्या हिताच्या विरोधात कारवाया करतो, त्याला जामीनवर सोडलं जातं. ही कुठली न्यायव्यवस्था आहे? याचसाठी का देशाला स्वातंत्र्य मिळवलं होतं? कित्येकांचं बलिदान या देशासाठी लागलेलं आहे हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, आणि आजही आपण पारतंत्र्यात राहिल्यासारखे वागत आहोत. मित्रांनो, लोकसभा निवडणूक जवळ येत आहे. आज सगळीकडे जाहीरनामे प्रकाशित होत आहे की हे सरकार हिंदूंचं सरकार आहे, हे सरकार हिंदूंच्या रक्षणासाठी तयार झालेलं सरकार आहे, हे सरकार हिंदुस्थानाच्या रक्षणासाठी तयार झालेलं सरकार आहे. मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो, तुम्ही जाब विचारा त्यांना, जाब विचारा त्यांना, का दिला नाही जामीन आसाराम बापूंना? का आमच्या हिंदू संतांवरती आरोप केले जातात? दोन दिवसापूर्वी नगर जिल्ह्यामध्ये नेवासा येथे एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला असं एका पास्टरच्या विरोधात तक्रार दाखल होते आणि आपल्याच देशातील आपल्याच समाजातील मंडळी त्या पास्टरला गुंतवला आहे, त्याच्यावरती खोटे आरोप केले आहेत असं म्हणून त्याला वाचविण्यासाठी मोर्चा काढते. हिंदू संस्कृती याच्याबद्दल काहीच वाटत नाही आपल्याला. जागे व्हा, जर जागे व्हाल तर तुमची येणारी पिढी ही स्वतंत्रपणे जगेल, नाहीतर तुमचंही नामकरण वेगळ्या धर्मात व्हायला वेळ लागणार नाही. एवढेच तुम्हाला सांगणे आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.